नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फौजी महाराष्ट्र या यूट्यूब प्लॅ प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पोलीस भरती दोन हजार चोवीसची तयारी कशी करावी, त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्सचा अभ्यास कसा करावा आणि जे मॅथमॅटिक्ससाठी असेल तर तेच तुम्ही इतर विषयांसाठी सुद्धा फॉलो करायचं आहे. हे बऱ्याच वेळा एक स्ट्रॅटेजीज तुम्हाला प प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की अभ्यासाला अभ्यास कसा करायचा आहे, प्रॉब्लेम्सचा कसं हँडल करायचा, बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण पुन्हा एकदा पोलीस भरती खूप मोठा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, पोलीस होण्यासाठी किंवा महाराष्ट्रातील गव्हर्नमेंटची नोकरी मिळवण्यासाठी खूप मोठा चान्स आहे. जसं S S C G डीसुद्धा तुम्हाला ऑलरेडी तुम्ही फॉर्म भरलेले असतील, त्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा स्ट्रॅटेजीसुद्धा पाहिलेले असतील. तर या मॅथमॅटिक्सला कसा आपण तयारी करायची, त्याच्यासाठी काय गरज आहे तुम्हाला, कोणत्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहेत किंवा तुमचा कोणता मॅथमॅटिक्सबद्दल भ्रम आहे याच्याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. आणि उद्यापासून आपली अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका असतील मॅथमॅटिक्ससाठी तर त्यासुद्धा सुरू होत आहेत. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेळोवेळी दिलेली असेल, म्हणजे प्रत्येक लेक्चर्सला तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल तुम्हाला टेलिग्रामची लिंक, तर ती तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. बघा, मॅथमॅटिक्स म्हटलं तर सर्वात महत्त्वाचा पार्ट असतो तो तुम्ही तयारी कशी करायची या मॅथमॅटिक्सबद्दल, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात पाहूया. बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो कॅल्क्युलेशन पार्ट. मॅथमॅटिक्समध्ये तो कॅल्क्युलेशन पार्ट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. कॅल्क्युलेशन पार्ट म्हणजे याच्यामध्ये सोप्या पद्धतीने स्क्वेअर कसे काढायचे, क्यूब कसे काढायचे, त्याचप्रमाणे वैदिक मॅथमॅटिक्स टेक्निक आहेत, पास्कल ट्रायंगलचे काही यूज असतात, जसा सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्टसारख्या जे काही स जे काही चॅप्टर्स आहेत ते खूप अवघड गोष्टी आहेत, ती एकदम सोपं करून टाकतात. जसं की मिक्सर ॲलिगेशन कुठं लावायचं हे जर तुम्हाला समजलं तर खूप मोठे कॅल्क्युलेशन आहे, जे तुम्हाला प्रॉब्लेम अगदी ट्रॅडिशनल मेथडने गेला तुम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला जिथं तुम्हाला पाच ते दहा मिनटं लागणार आहेत ते तुम्हाला ज्या डायरेक्टली तीस सेकंदामध्ये, अर्ध्या मिनटामध्ये, एक मिनटामध्ये सॉल्व्ह होणार आहेत. म्हणजेच एखादी मॅथमॅटिक्सची टेक्निक ती तुम्हाला कुठे लावावी लागते ते तुम्हाला माइंडला लगेच टचअप झालं पाहिजे, ते अंडरस्टँड झाली पाहिजे तुम्हाला, ते तुम्हाला समजलं पाहिजे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम कोणत्या लेवलचा आहे, प्रॉब्लेम्समध्ये नक्की काय डाटा दिलेला आहे ते तुम्हाला समजणं अतिशय महत्त्वाचं आहे. जसं की एखादं बघा, काही रेल्वेचे तुम्हाला एखाद्या क्वेश्चनमध्ये रेल्वेबद्दल माहिती दिली, तुम्ही रेल्वेचा प्रॉब्लेम तुम्हाला रेल्वेचे लगेच फॉर्म्युला आठवतात, पण त्या ठिकाणी मिक्सर ॲलिगेशनची कन्सेप्ट लागू शकते का? किंवा एखाद्या सिम्पल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्टचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये फॉर्म्युला न वापरता पास्कल ट्रायंगलसारखं तुम्हाला तुम्हाला त्या ठिकाणी वापरता येईल का?
गुणाकार आहे खूप मोठा सिम्प्लिफिकेशनचा फॉर्मॅट आहे, सिम्प्लिफिकेशनवरती प्रॉब्लेम्स विचारलेले आहे, बरोबर. त्याच्यामध्ये वैदिक टेक्निक्स तुम्हाला कुठे लावता येते का चांगल्या प्रकारे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जी मॅथमॅटिक्स तुम्हाला अगदी सोपं करून देतो दिलं जातं. तर तो कॅल्क्युलेशन पार्ट तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो कॅल्क्युलेशन पार्ट तुम्हाला मी वेळोवेळी शिकवणार आहे, बरोबर. बरं, आता ह्या कॅल्क्युलेशनमध्ये तुम्हाला काय करायचं नाही, पाडे प्रत्येकाचा प्रॉब्लेम असतो, एक ते तीस पाडे पाठ झालेच पाहिजे, खूप रटलं जातं, पाडे पाठच पाहिजे, एकोणतीसचा पाडा, सत्तावीसचा पाडा, ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला अडकू नका. तुम्हाला मी S S C G D जे शिकवलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी प्रूफ करून दिलेलं आहे कॅल्क्युलेशन हे अवघड कसं आहे आणि हे सोपं कशा पद्धतीने करू शकतो. जे काही L calculation sorry S S C G डीची जी काही आपण सिरीज घेतलेली त्याच्यामध्ये कुठेही पाड्यांमुळे आपल्याला कोणत्याही ठिकाणी प्रॉब्लेम आलेला नाही, त्याच्यामुळे पाड्यांचा तुम्ही विषय मनातून काढून टाका. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल की पाडे तुम्ही पाठ करा, परंतु जे तुम्हाला एक ते नऊचे बेसिक पाडे तुम्हाला माहिती असतील, बरोबर, एक ते नऊचे बेसिक पाडे आहेत एवढे तुम्हाला माहिती आहेत, ठीक आहे. आता पाड्यांसाठी आणि सूत्रांसाठी जास्त वेळ तुम्ही देव देत बसू नका. जेवढं तुम्ही पाड्यांसाठी वेळ देत आहात आणि जे काही फॉर्म्युला, जे काही सूत्र पाठ करण्यासाठी तुम्ही जेवढे वेळ देत आहात त्याचा वेळ जो काय आहे तो तुम्हाला टेस्ट सिरीजला द्यायचा आहे, ओनली टेस्ट सिरीज. तुम्हाला पाडे आणि सूत्रांसाठी वेळ वायाला, जे काही पाड्यांसाठी खूप भरमसाठ वेळ वायाला देतो आपण, वेळ देत असतो, त्याच्याऐवजी तुम्ही वेळ देत आहे ते कशाला, टेस्ट सिरीजला. एकमेव टेस्ट सिरीज अशी आहे की तुम्हाला सिलेक्शन करून देणारे आहे. तुम्हाला पाडे आणि फॉर्म्युले कधी उपयोगीचे पडणार नाहीत ते तुम्हाला सांगतो. याचा अर्थ पाडे पूर्ण नकोच आहेत का, असं नाही. एक ते नऊ पाडे महत्त्वाचे आहेत. तुम्हाला काही बेसिक पाडा माहिती असतो, पंधराचा पाडा माहिती असतो, आपला अकराचा माहिती असतो, बाराचा माहिती असतो, वीसचा पाडा माहिती असतो, बरोबर. हे ज्या माहिती आहेत गोष्टी त्या तुम्हाला माहिती अस ठीक आहेत, परंतु तुम्ही एक्स्ट्रा जी वेळ देता की रट्टा मारण्यासाठी, तो रट्टा मग कधी मारू नका तुम्ही. मग ह्या पाड्यांचा फॉर्म्युल्याचा तुम्हाला कधी नाही केले तरी चालतील, किंवा पाडे तुम्ही पाठ नाहीत केले किंवा सूत्र तुम्ही केले नाहीत, पाठ केले नसतील, तर हे तुम्हाला कधी योग्य ठरू शकतं ज्यावेळी तुमची कन्सेप्ट आहे एखाद्या प्रॉब्लेमची किंवा एखाद्या चॅप्टरची, ज्यावेळी कन्सेप्ट तुमची क्लिअर असते, ही जर गोष्ट क्लिअर असेल तर तुम्हाला याचा प्रॉब्लेम कधी येत नाही. तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असेल तर सूत्रांचा प्रॉब्लेम येणार नाही.
तुम्ही एस एस सी जी डीची तुम्ही प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन्स घेतलेत त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन पहा, ते एकदा सिरीज पहा, किंवा तुम्हाला प्रॉफिट लॉस चॅप्टर घेतलेला आहे, पर्सेंटेज चॅप्टर घेतलेला आहे, वयवारी चॅप्टर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पहा, कुठेही फॉर्म्युल्याचा तुम्हाला जे काही उपयोग जास्त काही केलेला नाही. अगदी न कळत ज्या ठिकाणी फॉर्म्युला तुम्हाला करायचाच आहे तर त्या ठिकाणी मी तुम्हाला काही पॉईंट्स लिहून देणार आहे की तुम्हाला हा फॉर्म्युला करणं गरजेचं आहे, हा फॉर्म्युला करा, तुम्हाला हा उपयोगीचा आहे. त्या सिरीजमध्ये पाहिलं तर तुम्हाला पाढ्यांचा कुठेही प्रॉब्लेम येऊन दिलेला नाही. त्या सिरीजमध्ये पाहिलं तर तुम्हाला कुठल्याही ठिकाणी सूत्रांचं तुम्हाला प्रॉब्लेम्स येऊन दिलेला नाही. आपल्याला वेळ याच्यामध्ये जास्त आपण देतो आणि ही क्रिटिकल गोष्ट आहे जी एक्झामच्या हॉलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करतं, डिस्टर्ब करतं पाढे. म्हणजे कोणत्याचा पाढा अचानक आठवत नाही तुम्हाला, अचानक सूत्रांचा फॉर्मॅट, सूत्र तुम्हाला अचानक आठवत नाहीत, बरोबर. ह्या दोन गोष्टींची च्या व्यतिरिक्त मॅथमॅटिक्सला चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की सांगितलं जातं की तुम्हाला पूर्णपणे ही गोष्टी माहितीच पाहिजे. तुम्हाला सांगतो, एक ते तीस पाढ्यांचं जे उपाययोजन आहे किंवा एक ते तीस जे तुम्ही पाढे करतात एवढ्यामध्ये मॅथमॅटिक्स मर्यादित राहिलेलं नाही किंवा नाहीच मर्यादित. हे स्कूल लेवलला एक ठीक आहे, तुम्ही आता स्पर्धा परीक्षा देत आहात, तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे भ्रमामध्ये जाऊ नका. मॅथमॅटिक्सची तयारी करायची असेल तर तुम्हाला कशी परिपूर्ण तयारी करायची हे तुम्हाला मी सांगतो आता. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे कॅल्क्युलेशन. हा जो पार्ट आहे तुम्हाला वेळोवेळी नेहमी दररोज प्रॅक्टिस करण्याचा विषय आहे, तो तुम्ही डेली करायचा आहे कॅल्क्युलेशन पार्ट. दररोज तुम्हाला टेस्ट हे देणं गरजेचंच आहे, टेस्टच्या व्यतिरिक्त तुमचं सिलेक्शन होणारच नाही. कॅल्क्युलेशन तुमचं परफेक्ट पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला ज्या काही स्ट्रॅटेजी सांगितल्या जातील त्या अतिसंभाव्य प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला वेळोवेळी सांगितलं जाईल की जसं डिजिटल मेथड कशी असते, स्क्वेअर घेण्याची मेथड कशी असते, एखाद्या संख्येच्या शेवटी पाच आलेला असेल तर काय करायचं आहे, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. पास्कल ट्रायंगलचे उपाय तुम्हाला माहिती असतील, त्या बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट, टेस्ट सिरीज दिली तुम्ही, याच्यानंतर जे काही लेक्चर्स असतील एक प्रॉपर लेक्चर सिरीज तुम्ही घेणे गरजेचं आहे. ज्यावेळी प्रॉपर लेक्चर सिरीज म्हणजे कधी, ज्यावेळी तुमची नोटिफिकेशन येईल त्यावेळी लेक्चर सिरीज सुरू करणार आहे, प्रॉपर लेक्चर सिरीज. तोपर्यंत जे काही क्वेश्चन्स पेपर आहेत, जे किंवा प प्रिव्हियस इयरला झालेले आहेत, प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पेपर असतील किंवा ते संभाव्य प्रश्नपत्रिका आहेत, ते आत्ता आम्ही सुरू करत आहोत. तेच तुम्ही डेमो लेक्चर्स म्हणून आत्ता सध्या तुम्ही पाहून घेत राहा. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्यावेळी तुम्ही जॉईन करा. डायरेक्टली मी तुम्हाला सांगतो, कारण तुम्हाला रियालिटी मॅथमॅटिक्सची जी आहे ती तुमच्यासमोर मी मांडत आहे.
एकदा तुम्ही हा कोर्स केला किंवा कोणतेही जर तुम्ही या ठिकाणी जर तयारी करत असाल तर तुम्हाला वेगळ्या प्रकारे एस एस सी जीसाठी वेगळा कोर्स करावा लागेल किंवा तुम्हाला रेल्वेसाठी वेगळा कोर्स करावा लागेल असं काही नाही, कारण कन्सेप्ट कधीही चप चेंज होत नाहीत. बघा, या ठिकाणी तुम्ही कोणतंही एखादं बुक घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते कोणतंही एखादं बुक घ्या. जर तुम्हाला त्या ते बुक कशासाठी घ्यायचं, फक्त क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी, पण क्वेश्चनच्या मेथड्स असतील त्या तुम्हाला या लेक्चर्समधून घ्यायच्या आहेत. जसं की तुम्ही कोणतंही एखादं बुक रेफर केलेलं आहे, त्या बुकमध्ये पर्सेंटेज चॅप्टर असेल, त्या बुकमध्ये रेशो चॅप्टर आहे, तर त्याच्यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व करण्याची मेथड तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाणार आहे. इथं शिकला की तुम्ही कोणतंही बुक घ्या, त्या बुकमध्ये तुम्हाला सॉल्व झालंच पाहिजे. जरी तुम्ही बुक घेतलं नाही तर या लेक्चर सिरीजमध्ये जे काही होतील आणि जे काही डेली लेक्चर्स असतील, याच्यामध्ये डेली लेक्चर्स जे काही डेली अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका असतील किंवा जी डेली प्रॅक्टिस सेट असेल आपला डेली प्रॅक्टिस सेट घेतला जाईल. ह्या चॅनलवरती तुम्हाला उद्यापासून डेली प्रॅक्टिस सेट असेल तर ते प्रॅक्टिस सेट तुम्हाला डेली करायचं आहे, टेस्ट सिरीज दररोज द्यायचं आहे. आणखीन हां लेक सॉरी या ठिकाणी टेस्ट सिरीज द्या आणि कॅल्क्युलेशन पार्ट, ह्या दोन तीन गोष्टी आहेत ती तुमच्या आयुष्याला अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. हे गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्याचं काय करणार आहे, तुम्हाला एक गती देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तयारी करत असताना कोणत्याही जो काही शॉर्ट फॉर्म दिला जातो आपल्याला किंवा शॉर्टकट सांगितला जातो, तर त्या शॉर्टकटला तुम्ही जास्त हे करू नका, मनावरती घेऊ नका. का मनावर घ्यायचं नाही, कारण तुमची कन्सेप्ट त्याच्यामधून क्लिअर कधी होत नाही. एखादा शॉर्टकट असेल तो शॉर्टकट एखाद्या पर्टिक्युलर गणितापुरता मर्यादित असेल तर तो शॉर्टकट तुमच्या आयुष्याला पुरणार नाही किंवा तो शॉर्टकट तुमच्या पोलीस भरतीला पोलीस तुम्हाला होऊन देणार नाही किंवा तुमची पोस्ट निघणार नाही त्याच्यामुळं. कोणतीही एक्झाम आहे, जे टॉपर्स आहे टॉपरची एकच स्ट्रॅटेजी आहे ती कन्सेप्टची. फक्त कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. रेग्युलर लाईफमध्ये ज्यावेळी कारण आपण प्रॉफिट लॉसचा विचार करतो, घरगुती जे काही आपल्याला रोजच्या खर्चाचा असेल काय असेल किंवा मग बँकेचं कर्ज काढलेलं असेल, तुम्ही एखादा बिझनेस सुरू केलेला असेल, त्याच्यामध्ये ज्यावेळी प्रॉफिट लॉसचा विचार करतो त्यावेळी कोणत्याही प्रकारे आपण फॉर्म्युलाचा विचार कधी करत नाही. डायरेक्ट आपण एवढं घेतलं होतं तेवढ्याला विकलेलं होतं, जसं आपण ह्या गोष्टी बाबतीत विचार करतो प्रॅक्टिकली, तेच गणितामध्ये विचार करायचा आहे. आणि तुम्हाला ते मी ऑलरेडी प्रूफ करून दिलेलं आहे, असं बोलतोय डायरेक्ट असं पण नाही. तुम्ही एस एस सी जी डीचे लेक्चर्स पहा, त्याच्यामध्ये कशी तयारी करायची आहे ते तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. कसं प्रत्येक वेळी कॅल्क्युलेशन तुम्हाला सोपं करून दिलेलं आहे हे तुम्हाला ऑलरेडी प्रूफ करून दिलेलं आहे. जर तुम्हाला तर वाटत असेल या सांगितलेल्या गोष्टींपैकी जर खोटं काय वाटत असेल तर तुम्ही काय करा, किंवा विश्वास नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी लेक्चर सिरीज पहा.
आणि असा विचार कधी करू नका की या साध्या बोर्डवरती शिकवलं जाते. असा विचार कधी करू नका लाईटिंगचा इफेक्ट कसा आहे, असा विचार कधी करू नका साईडचा आवाज कसा येतोय, कारण इथे असणारा आवा साईडचा आवाज असेल किंवा साध्या बोर्डवरती शिकवलं जातं असा विचार कधी करू नका, कारण इथं शिकवली जाणारी फक्त कन्सेप्ट तुमच्या आयुष्याला उपयोगी येणार आहे. इथं शिकवली जाणारी कन्सेप्ट आहे ती तुमच्या पोलीस भरतीच्या एक्झाममध्ये एक मिनिटामध्ये ज्यावेळी प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहात त्यावेळी तुमच्या माइंडवर, डोक्यावर जे काही प्रेशर आहे ते प्रेशर कमी करण्यासाठी तुम्हाला येथील कन्सेप्ट येणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही तयारी करत असताना एक प्रॉपर पद्धतीने, एका प्रॉपर वेने जावा. तुम्ही तुम्ही कोणताही कोर्स करा, इथला करा किंवा कोणताही करा, पण ज्या ठिकाणी तुम्ही कराल तो प्रॉपर वेने तुमचा असला पाहिजे. ठीक आहे, आपण आत्ता ज्या काही गोष्टी सांगायच्या होत्या मला ते तुम्हाला सांगितलं आहे. वेळोवेळी डेली अतिसंभाव्य प्रश्न असले, प्रॅक्टिस सेट असेल त्याचा तुम्ही उपा उपयोग करून घ्या आणि डेली प्रॅक्टिसमध्ये राहा. काही जर प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कन कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आज आपण आत्ता थांबूया आणि पुढे काय करूया, उद्यापासून आपण सुरू करूया प्रॅक्टिस सेट काय असतील ते, त्याच्यामध्ये तुमचे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स काही असतील किंवा जे योग्य वाटेल असेल असे इतर सर्व प्रश्न तुम्हाला दिले जाणार आहेत. तर ठीक आहे, आपण आता आत्ता या ठिकाणी थांबूया. All the best.